शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 11 सप्टेंबर. मात्र राज्यात पावसाचा जोर ओसरला, पण आज गरमीची लेवल वाढणार. त्यामुळे दुपारनंतर स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन भाग बदलत काही ठिकाणी विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. तर पाहूया सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र ओसरू लागलं. आता राज्यातील पावसाचा जोर देखील कमी होत आहे. आज 11 सप्टेंबर कोकण घाटमाथ्यासह विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात विजांसह पावसाची शक्यता आहे. उद्यापासून दिनांक 12 सप्टेंबरपासून राज्यात पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता आहे. तर आज 11 सप्टेंबरला कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्राच्या नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पूर्व विदर्भातील अमरावती, नागपूर जिल्ह्यात जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता राहील. तर आता कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस आणि कोणत्या जिल्ह्यात स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे ही अपडेट पाहूयात. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, अमरावती या जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे आणि विजांसह पावसाचा इशारा नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील भाग बदलत. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.